इकडं संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. यामध्ये मी राजस्थानी सब्जी आज रेसिपी बघितली होती यूट्यूबवर. यूट्यूबवर बघितली म्हणजे अगोदरपासूनच मला माहिती आहे, तरी पण मी आज यूट्यूबवर बघितली. आणि इकडं हे ना गट्टे शिजायला घातलेत. गड्डे म्हणजे गट्टे म्हणजे ते नाही का बेसनाचे गोळे थोडक्यात, ते शिजायला घातलेत. इकडं छान असे शिजत आलेत. थोडेसे क्रॅक झालेत पण फुटले अजिबात नाही, थोडेसे क्रॅक झालेत. सोडा थोडा जास्त झालेला दिसतोय. हे शिजलेत. आणि इकडं मी सगळी तयारी करून घेतली बघा. इकडं दही टाकले, दहीमध्ये पावशेर दही घेतले आणि दहीमध्ये मी हळद, लाल चटणी, अजून जिरे पावडर, धने पावडर हे सगळं टाकून घेतलं आहे. इकडं कांदा कापून घेतला आहे, एक कांदा कापून घेतला आहे, थोडंसं अद्रक असं कापून घेतलं आहे, थोडंसं लसूण, इकडं थोडं धना पावडर, थोडं हिंग आणि इकडं कोथिंबीर, आलं लसूण कुटलेली पेस्ट. तर बघा आता कशी भाजी बनवते आणि त्याच्यासोबत काय बनवते. या कढईमध्ये मी तूप टाकून घेतले. तर इकडं पहिल्यांदा हिंग टाकून घेते, भरपूर असं जिरे टाकून घेते, ओबडधोबड कुटलेला थोडासा धना टाकून घेते. आता थोडंसं अद्रक आणि लसूण टाकून घेतले. कांदाही टाकून घेतले. इकडे कांदा असं लाल होत आलाय तर आलं लसूण आणि थोडीशी कोथिंबीर वगैरे कुटून कुटून घेतलेली पेस्ट टाकून घेते बघा. आता दही टाकून घेणार आहे. दही टाकून घेतले. आता फास्ट फास्ट हलवून घेणार आहे फुल गॅसवर, जेणेकरून या दहीच्या गाठी नाही व्हावं. सुंदर असा आता भाजीचा वास येतोय बघा. कलर बघा किती सुंदर आलाय. दही टाकल्यानंतर चांगल्या प्रकारे हलवत राहायचंय, जेणेकरून दही फाटू नये. गॅस छान असं शिजले, असं तेल सोडायला लागले म्हणजे छान मसाले आपले शिजतायत.
तूप वगैरे टाकलेलं असल्यामुळं ना एवढा सुंदर वास येतोय ना भाजीचा, खूप सुंदर वास येतोय. गट्टे कट करून घेतलेत, थोडंसं पाणी मीच टाकलं होतं. तर बघा गट्टे किती सॉफ्ट झालेत. आता भाजीने छान असं तेल सोडलंय, तर आता मी ह्यामध्ये हे गट्टे टाकते. आता इकडं गट्टे शिजत आहेत तोपर्यंत मी अजून थोडं दीड तांबे पाणी ओतून घेतले, त्यामध्ये थोडंसं तूप आणि मीठ टाकलं आणि इकडं आहे नाचणीचं पीठ. तर आता नाचणीचं पीठ मी शिजवून घेते आणि त्याच्या भाकरी करते. इथे नाचणीचं पाणी उकळायला लागलं तर त्यामध्ये मी नाचणीचं पीठ टाकते. बघा छान अशा भाकरी बनतात याच्या. मी शिजून त्याला पोळीसारखं लाटून घेते, चपातीसारखं. खायलाही चांगले लागतात, एकदम हलके असतात, स्टमकसाठी पचायला तर खूप भारी. उकड काढून झाल्यावर तुम्हाला दाखवते कसं झालं पीठ. नाचणीचं पीठ शिजवून घेतलं. पीठ माझ्याकडून खूप जास्त झालं, मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेतल्यामुळे मला अंदाज आला नाही. तर आजच्या आत्ता याच्या मी ना चपाती म्हणा किंवा भाकरी म्हणा ते लाटून घेते आणि बनल्यानंतर तुम्हाला दाखवते कशी बनली.